एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं, सुखाचा संसार होता आणि जमीन जुमला असं चांगली परिस्थिती घरामधली होती, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र त्या घरामध्ये असणारा जो नवरा आहे त्या लग्नाच्या काही वर्षानंतर त्याला एक आजार झाला आणि त्या आजारपणामध्येच तो जो नवरा आहे त्या नवऱ्याचं निधन झालं. आता निधन झाल्यानंतर त्याची जी बायको आहे तिचं काही जास्त वय झालेलं नव्हतं, तरुणपणातच ती महिलासुद्धा विधवा झालेली होती आणि ती त्याच घरामध्ये राहत होती. आता सासरकडचे मंडळी घरामध्ये होते, परिवारासोबत ती महिला त्या ठिकाणी राहत होती आणि त्या ठिकाणी एकटी राहत असतानाच आजूबाजूला बरेच जण जात होते, येत होते, बोलत होते. बघता बघता काही दिवस निघून गेले आणि काही दिवस निघून गेल्यानंतर ती जी विधवा झालेली महिला आहे त्या महिलेची नजर तिच्याच दिरावर पडली आणि तिच्या दिराचं त्या महिलेच्या घरी जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढलं. आता दीर वहिनीच्या घरी येत होता, जात होता, तिनं सांगितलेले सगळे कामं करत होता. त्यामुळं आजूबाजूच्या लोकांना संशय घेण्याचं काहीही कारण नव्हतं, कारण की तो घरातलाच माणूस होता, त्या विधवा महिलेचा दीर होता. त्यामुळे त्याचं जाणं येणं त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं आणि हेच वाढलेलं असताना त्यांचं आता एकमेकीप्रती मोठं आकर्षणसुद्धा वाढलेलं होतं आणि त्या पुरुषाची नजर त्याच्या वहिनीवर पडलेली होती आणि त्या महिलेलासुद्धा तिच्याच दिराबरोबर प्रेम झालं होतं. प्रेमाचं रूपांतर पुढं त्यांनी एकमेकांसोबत सगळं काही करण्यापर्यंत केलं आणि ते दोघंजणं एकमेकांसोबत अनेक वेळा संबंध ठेवू लागले आणि रोमांससुद्धा करू लागले. आणि एक दिवस घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे राष्ट्रीय राजधानी दिल्लीमधील ग्रेटर नोएडा या ठिकाणच्या कलांडा परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 16 नोव्हेंबर 2024ची. 16 नोव्हेंबर 2024 रोजी या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विधवा महिला होती, 35 वर्षे तिचं वय होतं आणि या ठिकाणी राहत असताना तिच्यावर एका जणांनी प्राणघातक हल्ला केला होता आणि त्यामध्ये ती गंभीर स्वरूपाने जखमी झाली होती आणि त्याच जखमी अवस्थेमध्ये तिला जवळच्या एका रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. पण मात्र दवाखान्यामध्ये नेण्यापूर्वीच त्या महिलेचं निधनसुद्धा झालेलं होतं. मग त्या महिलेला नेमकं कोणी मारलं होतं, काय मारलं होतं, या संपूर्ण गोष्टींचा तपास करायचा होता. पण मात्र तिला मारणारा जो आरोपी आहे तो अगोदरच जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला होता आणि स्वतः गुन्हा कबूल घडलेलं संपूर्ण प्रकरण त्याने सांगितलेलं होतं. तो जो आरोपी आहे त्या आरोपीनं पोलिसांना सांगितलं की त्यानं ज्या महिलेला मारलंय ती त्याची वहिनीच आहे आणि त्या महिलेचा तो दीरच आहे. मारण्याचं कारण त्यानं सांगितलं की 5 वर्षापूर्वी ती जी महिला आहे त्या महिलेच्या नवऱ्याचं निधन झालेलं होतं, कारण की त्याला एक गंभीर आजार झाला होता आणि त्या गंभीर आजारामुळं त्या महिलेच्या म्हणजे त्या आरोपीच्या भावाचं निधन झालेलं होतं. मग निधन झाल्यानंतर ती महिला एकटी त्या ठिकाणी पडलेली होती आणि एकटी पडल्यामुळं त्या ठिकाणी तिला करमत नव्हतं आणि करमत नसल्यामुळं तिला बोलण्यासाठी त्या ठिकाणी तिचा दीर जात होता, येत होता आणि त्या महिलेनं सांगितलेले सगळे काही कामं करत होता. मग याच कामाच्या माध्यमातून धीराची आणि वहिनीची जवळ अनुक मोठ्या प्रमाणात वाढली होती, म्हणजे जवळीक वाढलेली होती. आणि जवळीक वाढल्यानंतर एक दिवस यांनी बेडरूममध्ये जाऊन रोमांस करायला सुरुवात केली. दोघ जण एकमेकांच्या प्रेमात पडले. बऱ्याच दिवस या दोघा जणांनी अशाच पद्धतीने एकमेकांसोबत संबंध ठेवले आणि बरेच दिवस निघून गेल्यानंतर ती जी महिला आहे विधवा झालेली, त्या महिलेचं मन आता तिच्या धीरापासून भरलेलं होतं. मग मन भरल्यानंतर तिनं गावातील दुसऱ्या एका पुरुषासोबत बोलणं सुरू केलं होतं आणि घरी कोणी नसताना त्या पुरुषाला बोलायला सुरुवात केलं होतं आणि घरीसुद्धा बोलवायला सुरुवात केली होती. मग याच गोष्टीची माहिती तिच्या धीराला समजलेली होती आणि धीराला समजल्यामुळं धीर आता त्या वहिनीला भांडू लागला, बोलू लागला आणि त्याच्यासोबत संबंध ठेवू नको असं स्पष्टपणे सांगू लागला. पण मात्र त्या महिलेनं त्या गोष्टीला विरोध केला आणि त्याचं ऐकणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं. याच गोष्टीचा राग त्या धीराला मोठ्या प्रमाणात आला आणि त्यानं थेट त्या विधवा महिलेच्या घरामध्ये घुसून तिची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर स्वतः पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला. आता तिकडे त्या महिलेची हत्या झाली होती, दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तिचा मृत्यू झाला होता हे घोषित झालं होतं. त्याची माहिती त्या विधवा महिलेच्या घरच्यांना देण्यात आली होती आणि ते सुद्धा त्या पोलीस स्टेशनमध्ये आलेले होते. तिच्या घरचे पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्यांनी सांगितलं की तिच्या धीरानं लावलेले काही जे आरोप आहेत, सांगितलेली जी गोष्ट आहे ती पूर्णपणे चुकीची आहे, खोटी आहे. त्यांची मुलगी तशी नव्हती, कारण की हा जो वाद आहे हा संपत्तीचा वाद आहे, जमिनीचा वाद आहे आणि त्या महिलेच्या नवऱ्याच्या नावावर मोठी संपत्ती आणि जमीन असल्यामुळं ती संपत्ती आता तिच्या बायकोला मिळेल म्हणून कुठंतरी तिला याच्यातून बाहेर काढण्यासाठी तिचा काटा संपत्तीच्या वादातून काढला आहे आणि तिच्यावर अशा पद्धतीचे संबंध ठेवण्याचे आरोप लावण्यात आलेले आहेत. हे संपूर्णपणे चुकीचं आहे असं त्या महिलेच्या घरच्यांनी सांगितलेलं आहे. आता पोलीस या दोन्ही बाजूंचा तपास करणार आहेत की नेमकं खरं कोण सांगतंय, खोटं कोण सांगतंय. पण मात्र अशा पद्धतीचं प्रकरण या ठिकाणी घडलंय. आता या संपूर्ण प्रकरणावर कोण खरं बोलत असेल, कोण खोटं बोलत असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काही वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.